मंडळी नमस्कार, दिवाळीच्या शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा. आम्ही बोलवलं होतं पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संबंधी निर्णय घेण्याचा, तो राहिला बाजूला. जे सूर लागले ते नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शनमध्ये काय करायचं, कुठं जायचं, कधी जायचं, आपली टिंगल होती, आपलं फलाण होतंय, आपलं तलाण होतंय. पदवीधर मतदारसंघ जरी माझ्या मनात होता, कोणाचं वाचतंय रे काय ते मोबाईल आणि इथंच वाचतंय कुठं. बरेच दिवसात आपली गाठभेटच नाही. इलेक्शन झाली, इलेक्शन हरलो, जे जायचे होते ते गेले, उरलेले शिल्लक राहिले. तर मी मनात विचार केला की एकदा बोलून तर बघावं लोक काय म्हणतात, कारण आमच्या घरात येणारे लोक, चोवीस तास येणारे लोक आणि गाव पातळीवर काम करणारे लोक, तालुका पातळीवर काम करणारे इतर लोक, दौरा असल्याशिवाय मला भेटत नाही. आणि दौरा करायचं म्हणलं, इथं दोन तीन नेते बसलेत, त्यांना मी म्हणलं की आता आपण गटवार दौरा करू, पण कुठं पाऊस येतोय, कुठं काय होतंय, कुठं काय होतंय. थोडक्यात संपर्कहीन तुमच्या आमच्यात कुठलाही संवाद राहिला नव्हता. या निमित्ताने म्हणलं आपण या दिवाळीच्या शुभ काळात बोलवावं, शुभेच्छा द्याव्यात. तुमच्या सगळ्यांच्या मनात पुढे काय करायचं म्हणजे काय हो, पुढे कुठल्या पक्षात जायचं एवढंच आहे ना डोक्यात. आता कुठल्या पक्षात जायचं एवढ्यासाठी अस्वस्थ व्हायचं काय कारण? आपण आपलं मूळच अपक्षाचं आहे. याचा अर्थ मी काय कुठल्या पक्षात जाणार नाही असा नाहीये.
परंतु एक लक्षात घ्या की पक्ष हा गौण आहे आपल्या तालुक्यात. मला काही दोन तीन शब्द तुमच्याकडनं पाहिजेत. पहिली गोष्ट, माझं वय झालंय, माझं वय झालंय, मी काय आता वय लपवू का? मी नटी आहे का? वय झालंय, हात पाय जरा ताप देतात, पण डोकं व्यवस्थित चालू आहे, काळजीच करू. मागच्या इलेक्शनचं विश्लेषण मी केलं, मनात केलं, वर्षभर झालं मी केलं. जे रोज भेटतात त्यांना मी एकच विचारतो. आता एक जण साखरवाडीचे सुरेश दादा मला म्हणलं की एवढी लोक गोळा करतात मग सीट का पडते? काय उत्तर? उत्तर हे कार्यकर्ते आहेत, जनतेत आपल्या विरुद्ध काही फारसा राग नाही, ज्या पार्टीत आपण होतो त्या पार्टीविषयी आपल्याबद्दल त्या जनतेबद्दल काही राग नाही. हे झालं कसं? ज्या पद्धतीने राजकारण एकोणीसशे एकोणीस वीस हजार एकोणीस पासून या जिल्ह्यात राजकारणात, या तालुक्यात विशेष करून सुरू झालं. काय सुरू झालं राजकारण? तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहात, तुझी बिलं अडवतो. तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहात, टेंडर मागे घे नाही तर बघून घेतो. कोण अवैध असं वाळूचा धंदा करत असेल तर त्याच्यावर रेड करायची, दीड दीड कोटीचे दंड लावायचे. कोण बेकायदेशीर धंद्यात असेल त्याला पोलिसांच्या मार्फत दमदाटी द्यायची. या सगळ्या घटना पंचवीस सालपर्यंत आपण सगळ्यांनी भोगलेल्या आहेत. इतर अनेक गोष्टी आहेत. गेलेल्यांच्याबद्दल मला तर खरं सांगू का, गेलेल्यांच्याबद्दल काही फारसं बोलावंसंच वाटत नाही. गेले ते मेले, असं राजकारणच आम्ही बघितलेलं. चिमणराव कदम कैलासवासी हे अत्यंत ताकदीचा आमदार म्हणून संबंध महाराष्ट्रात प्रसिद्ध होते. पण चिमणरावांची आणि आमची, आपल्या सगळ्यांची दोनदा लढाई झाली, मतदान झालं, सगळं झालं. तर चिमणराव जेव्हा सत्तेत होते आणि चिमणरावांची सत्ता गेल्यानंतर आपण सगळे सत्तेत आलो. इथे जर चिमणरावच्या पूर्वाश्रमीच्या गटाचे कोण असतील तर त्यांनी हात वर करून सांगावं हे तुमचे नेते सत्तेत नव्हते, पण सत्तेचा त्रास तुम्हाला कधी दिला का? एकाने उत्तर द्यावं.
पण आमचा विश्वास आहे, आमचे संस्कार आहेत. हे सत्ता सत्तेच्या ठिकाणी, इलेक्शन इलेक्शनच्या ठिकाणी, कार्यकर्ता कार्यकर्त्याच्या ठिकाणी, कार्यकर्त्यांना काही जास्त मिळालं, काही कमी मिळालं. सत्तेचा गैरवापर करून प्रशासनाला हाताशी धरून तुमच्यावर केसेस लावायचे जे प्रयत्न झालेत, याचा अर्थ तुम्हाला कोणाला लक्षात येत नाही की आज कार्यकर्ता म्हणून तुम्हाला त्रास होतोय. उद्या जर काही बरं वाईट आपल्या विचाराचं, आपल्या गटाचं, आपल्या पक्षाचं परत जर काही निर्णय चुकला तर या तालुक्यात नागरिक म्हणून हा सगळा त्रास तुम्हाला भोगायला लागणार आहे. ही इलेक्शन आमची राहिलेली नाही, ही तुमच्या घरादारात येऊन पोचलेली इलेक्शन आहे. कारण हे लोक काय करतील, कुठल्या थराला जातील, जास्त बोलणार नाही, कारण काही गोष्टी न बोललेल्या बऱ्या आहेत या मताचा मी. डोळ्याने बघितलेलं आहे, कानाने ऐकलेलं आहे आणि रोजच सकाळी दहा पासून जे सुरू होतंय, संजीवराजेंच्याकडे कोण जातं मला माहित नाही, विकासाच्या दृष्टीने कोण जात असेल, माझ्याकडे कोणीही विकासाची मागणीच करत नाही. आमदार मी एकटाच राहिलोय, दीपकराव नाही येतात. माझ्याकडे फक्त दोनच गोष्टीसाठी लोक येतात, एक पोलीस चौकी, बदली, यांनी ते केलं, त्यांनी ते केलं, यांनी हे केलं, ह्याच्यासाठी आपण सगळे राजकारणात आलोय का? तर माझा प्रश्न तुम्हाला की आम्हाला काय मिळायचं ते मिळालंय, मला स्वतःला तर काहीच मिळवायचं नाहीये. दिलं तरी मी घेणार नाही, देणार नाही कोण हे मला माहिती. ते वेळेस काय कोणाला वाटलं तर मला गव्हर्नर करतील, होणार नाही. कुठं काश्मीरला जाऊन मरू तिथे, विरोधाचा भाग सोडून दे. आपल्या समोरचे इलेक्शन आपल्या तालुक्यातल्या आपल्या कार्यकर्त्यांच्या नव्हे तर कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांच्या आणि सर्वसामान्य नागरिकांच्या अस्तित्वाचे प्रश्न, शांततेने जगायचे प्रश्न तयार झालेले असताना आता जे मी बोलणार आहे हे काही जणांना निश्चित आवडणार नाही. याचं खरं कारण हे घडायला आपण कुठं कमी पडलो नाही. पैसे अडकायचं तुम्ही सोडून द्या, पैसे वाटले, अमुक झालं, फलानं झालं, विषय एवढाच आहे. पैसे जर वाटले असते दोन दिवस आधी कोणी, तर तुमच्या गावात रात्रीच्या पैसे वाटायला गाड्या आल्या, वॉर्डातनं गाड्या फिरत होत्या, मग तुम्ही काय करत होता? बायकोबरोबर टीव्ही बघत होता.
पाय राहून जर तुम्ही बाहेर पडला असता तर पैसे वाटप थांबलंच असतं. आणि हाच प्रश्न मला आहे तुम्हाला विचारायचा की तुम्ही जर घाबरून घरी बसणार असाल तर आम्हाला लढाई करायची. आमचं घर आमचं कर्तव्य, आम्ही ज्या घरात आम्ही जन्माला आलोय आम्ही शेवटपर्यंत लढणार. परंतु सैन्य जर पळपुटं निघालं, सैन्यच म्हणायला लागलं काय करायचंय आपल्याला त्यांचं ते बघतील, काय करायचंय आपल्याला त्यांचं ते बघतील. मग कोण म्हणतोय त्या गटाला हे मिळालंय, कोण म्हणतोय एक मिळालंय, कोण म्हणतोय जिल्हा परिषदेला मला तिकीट नाही दिलं, कोण म्हणतोय अमुक नाही मिळालं. काय उपयोग नाही. ज्यांना मिळालंय त्यांना मिळालंय, नाही मिळालंय त्यांना नाही मिळालंय. पण आम्ही कोणावर अन्यायाने आकस धरून तिकीट टाळलेलं नाही. आम्हाला जे वाटलं, जनतेतनं जो कौल येत होता, हे जिल्ह्यात आणि इतर ठिकाणी चांगली कामं करू शकत होते, अशा लोकांना आम्ही संधी दिली, त्यांनी कामं केली. सगळेच काही भिकार नव्हते. जे अध्यक्ष होते त्यांचं नाव घेण्याचे मला बरं वाटत. ते अध्यक्ष झाले तेव्हा फोनच घ्यायचे नाहीत. त्याला घरी बोलवून सांगितलं माझाही फोन घेत नाही, राजीनामा दे उद्या. ते पळालं आणि छत्रपतीच्या घरी गेलं. म्हटलं छत्रपती छत्रपती मी नाही बघत म्हटलं. हे असली लोक बघितली दिलं, हे आम्ही त्यांना मोठे करण्यासाठी नाही राजकारण झालं. कमीत कमी मी नाही आलो. मला जे चित्र दिसत होतं एकोणीसशे ऐंशी पासून जवळजवळ एक एक्क्याण्णव पर्यंत काय चित्र होतं? गटबाजीचं राजकारण, चार चार पाच पाच गट एकमेकाचे पाय ओढण्यात सगळे पटायत, यांनी त्याचे ओढायचे, त्यांनी त्याचे ओढायचे, याचं राजकारण होत होतं, त्याचं राजकारण होत होतं. आणि सर्वसामान्य माणूस एकमेकाशी झुंजत होता, पण आहे तिथंच राहत होता ना. पाणी होतं, एम I D C होती, कारखान्याचं तर काय, साखरवाडीचं काय झालं, श्रीरामचं झालं. आज आबांचा मुलगा इथं आमच्या बरोबर आहे. मला वाटतं संजीव बाबा जेव्हा चेअरमन झाले तेव्हा आबा बॉडीत घेतलेच होते मला वाटतं पहिले, म्हणजे आम्ही आलो असं वाटतंय मला. आम्ही गटबाजी केली नाही, त्याचं कारण आहे हनुमंतराव पवारांचं आमची राजकीय भांडणं झाली असतील, त्यांच्या वडिलांनी हा श्रीराम सहकारी साखर काढताना काढताना स्वतःचे पैसे कष्टाने कमवलेले मुंबईतनं नानासाहेब आणि त्यांना हनुमंतरावांच्या वडिलांना काय म्हणायचे बरं? नाही, नानासाहेब दुसरे नाही, दिनकरराव. आम्ही तो विचार केला ही वेळ भांडणाची नाहीये, ही वेळ सत्ता कोणाला मिळते त्याची नाही. आणि श्रीराम कारखाना जर बंद पडला असता तर काय झालं असतं? काय झालं असतं तुम्ही सांग. लिलावाला निघाला असता, निघालाच होता. कसं वाचवलं, काय वाचवलं, हा इतिहास झाला. लोकांना वाटतंय की आता मिळालं म्हणजे कारखाना तसाच होता नव्हता. कोणाची चूक होती? सगळ्यांची चूक होती. आणि सगळ्यांच्या पेक्षा जास्त चूक ही मतदारांची होती. मतदार जोपर्यंत शहाणे होत नाहीत तोपर्यंत असली वादळं लोकशाहीत कायमस्वरूपी येत राहणार. मतदाराला आपलं हितच कळत नसेल, फक्त स्वार्थच कळत असेल, हजार पंधराशे रुपये द्यायचे आणि यांनी मतं घेऊन जायचे, कशाचे मतदार? साहजिकच आयुष्याचे तीस वर्ष मी तुम्हाला दिलेले आहेत, मला बोलायचे हे पूर्ण अधिकार आहेत. माझं काय चुकलं सांगा संजू बाबा. आजच्या घटकेला वयाच्या एकसष्टाव्या वर्षी वीस वीस तीस तीस लग्न करत हे फिरतात. आम्हाला काय डोके फिरलेत? आम्हाला काय संसार नाही? अरे तुम्ही मतदानाची वेळ येते त्यावेळेस तुम्ही घरी असता, मग सांगायचं काय नाही, हा नव्हता तो नव्हता, फोन येतात. हे असलं राजकारण करणार असाल तर मला स्पष्ट सांगा, मला काय करायचं ते मी करीन, मी काय मागे हटणार नाही. काय जे व्हायचं असेल ते होईल, पक्षपेक्ष बघू नंतर. नंतर म्हणजे फार दिवस राहिलेच नाहीत, होईल काय व्हायचं ते तुम्हाला काय करायचं, कुठला पक्ष तुम्ही काय करणार हे उत्तर मागायला मी तुम्हाला बोलवलंय. आमच्याकडनं उत्तर मिळणार नाही त्याच्या पुढे. तुम्हाला करायचंय की नाही गाव पातळीवर बूथवर उभा राहून, बूथवर आपण नसलो तर आपली मुलं उभा करून, ज्या पद्धतीचा कार्यकर्ता आम्ही एक्क्याण्णव ते पंच्याण्णव घडवला, तुम्ही सगळे सत्तेतले कार्यकर्ते आहेत, जुने कार्यकर्ते इथं बुवा फार थोडे दिसतात. काय होतं रे आपल्याकडे सांग, एक्क्याण्णवला काय होत तुम्ही सांगा मला. तुम्ही तर सुमंतळीचे आहेत, सगळ्यात प्रसिद्ध गाव. असले कार्यकर्ते सत्तेत राहून एखाद्या गुबगुबीत मांजरासारखे जर घरी टीव्ही बघत बसत असाल तर आपला आत्ता इथनंच उठून निघून जा. ते गेले, वेकन्सी तयार झाली, नवीन पोरं यायला लागली. काय खरी अडचण होत होती ती नवीन पोरांचीच होती, हे येऊनच देत नव्हते. माझ्या स्वतःच्या बद्दल मी काय बोलू, मला जबाबदारी मिळत गेली. मंत्री होतो, पाणी आणलं, पाणी वाचवलं. आमदार होतो, प्रश्न सोडवले, विकासाचं सगळं सोडवलं. काय करायचं राहिलं एवढं सांग. निरा देवघर धरणाच्या पाण्याचं बोललं जातं, त्यांनी एक लक्षात ठेवावं की निरा देवघर धरणच झालं नसतं तर पाईपलाईन कशाची टाकली असती, गॅसची पाईपलाईन टाकली असती.
साधा विषय. पण तरुण पिढीला त्याचं काय घेणं देणं आहे मला सांगा. त्यांनी दुष्काळच बघितलेलं नाही बुवा. आता जी तरुण पिढी धोम बलकवडीच्या लाभक्षेत्रात आहे ती त्या कालव्यामध्ये बुड्याच मारतात. तुम्ही टँकर बघितले, आज नीरा उजवा कालवा नसता तर पाडेगाव ते असू गावांचं काय झालं असतं? तुम्ही क्षणभर आम्ही ज्या पद्धतीने विचार करतो त्या पद्धतीने विचार करा. आणि मग माझा शेवटचा प्रश्न आहे, ज्यांना जायचंय त्यांनी आत्ताच जावं, मी परत एकदा सांगतो. आणि राहायचंय तर बुलचटपणा करून राहू नका. मला कार्यकर्ता जो अपेक्षित आहे हा वाद घालणारा कार्यकर्ता, गाव पातळीवर पोलीस चौकीला न घाबरणारा, वाटेल ते करण्यासाठी आमच्या तिघांची तयारी असताना, आमची पुढील पिढी असताना आम्ही जाऊ तुमच्यासाठी तुरुंगात. तुम्हाला आम्ही सोडणार नाही. तुम्हाला सोडायचं असलं तर हा तुमचा निर्णय आहे. आणि ह्याच्यातली तरुण पिढी मला सोडणार नाही याचा विश्वास असल्यामुळे आज दिवाळीच्या आधी थोडेसे कटू शब्द मी बोललो, आणि माझ्या मनात हे होतच, असं होऊच शकत नाही हो. पैसे वाटले, पैसे वाटले, काय पैसे वाटले? माझ्या स्वतःच्या इलेक्शनमध्ये मुळीकवाडमध्ये बाबलीच्या काट्या टाकून लोकांनी अडवलेत, हे आम्ही बघितलेले आहे. येऊन सांगू नका आम्हाला पैसे वाटले का अमुक वाटले. वाटून का दिले? बांगड्या भरल्या होत्या का? पळून गेला होता का? म्हणायचं नाही त्यांनी एवढे वाटले आणि तुम्ही तेवढे वाटले. हा वाटा वाटीत मिळायला हे काय वाण्याचं दुकान आहे का? तुम्ही काय करत होता सांगा ना मला. काहीच बोलायचं नाही. मग म्हणायचं तीन गट होते, चार गट होते, पाच गट होते. अरे होते तर होते, पैसे वाटताना का चड्डी सुटली? आणि हे जर थांबलं नाही तर तुमच्या घरादाराच्या शांततेवर, तुमच्या मुलं बाळं मुली बाळी बायको बिको सगळ्यांच्या ह्याच्यावर पुढची पंचवीस तीस वर्ष हे अतिशय वाईट परिस्थितीत हा तालुका जाईल. जे केलंय, मला एक प्रश्न विचारू, साखरवाडी आणि श्रीराम जर आज बंद पडला, वीस लाख टन ऊस आज तालुक्यात, फायदा कोणाचा होईल? चार कारखाने आहेत आपल्या तालुक्यात, नाव घेऊ का? आणि हे बंद पाडायच्या दृष्टीने इलेक्शन पुढे ढकलायचे. इलेक्शन त्यांना माहिती आहे त्यांना मिळणार नाही म्हणून पुढे ढकलायचे. इतका सत्तेचा गैरवापर कोण करू शकतो? कोणाला करावासा वाटतो की ज्याच्या मागे लोक नाहीत? आम्हाला नाही वाटत. हनुमंतरावच्या कार्यकर्त्याला आम्ही नाही त्रास दिला, चिमणरावच्या कार्यकर्त्याला आम्ही नाही दुस्वास केला, भोवट्यांच्या कार्यकर्त्याला आम्ही मानच दिला.
ही आमची वळणं आणि ही ती यांची वळणं आणि तुमची जर घाबरट वळणं, पानिपत ह्याच्या पुढचं इलेक्शनचं होणार आहे हे केवळ केवळ तुमच्यामुळे होणार आहे, कार्यकर्त्यांच्यामुळे होणार आहे. आणि हे सुधारायचा जर आपण पण घेतला, शपथ घेतली की होऊन देणार नाही, तुम्ही केलेलं आम्हाला सांभाळायचं आहे, पुढच्या पिढीपर्यंत जाऊन द्यायचं आहे, वाढवायचं आहे, यासाठी पाय खोल आम्ही गावात उभा राहू, हा शब्द मला द्या. बाकीचं माझं काय म्हणणं आहे. तो वॉर्डात एक वॉर्ड चार इच्छुक. आता मी सात वर्ष नगरपालिकेत होतो, मला कळत नाही कधी नाही येणारा का दिसायला लागलाय. आणि सांगायचं काय, तो नको, मी बरा आहे आणि मी ठरवेन ना, आणि मी ठरवायला लोक ठरवते. आणि काय म्हणायचं नगरसेवकाने, हे कॉन्ट्रॅक्ट ह्यालाच दिलं पाहिजे कारण तो वार्ड माझा आहे, तुझ्या बापाचा आहे, वॉर्ड तुझ्या बापाचा आहे. आज अजितदादांची ट्यूब मी बघत होतो आत्ताच, क्लिअर कट नाही त्याने सांगितलं याला कॉन्ट्रॅक्टर व्हायचे त्याने राजकारणात येऊच नका. कार्यकर्ता हा कार्यकर्ताच राहायला पाहिजे. कार्यकर्ता जर कॉन्ट्रॅक्टर झाला तर मग सत्तेबरोबर जायला लागतं. ताट पाण्याने कोण उभे ज्याला बाळ बाळासाहेब तुम्हाला कोण काय करणार आहे ना, तुमचा दारूचा धंदा ना मटक्याचा धंदा, काय ऊस लागलाय हजार एक टन जातोय, म्हातारा टणटणीत काय ते. अरे गेले हे स्वार्थासाठी गेले, त्यांचं नाव परत घेऊ नका. पाहिजे तर संध्याकाळी जा, जे यादी काढा, यादीत कोण नावं घ्यायचे ते घ्या, हे एक सणसणीत आंघोळ करा आणि त्यांना म्हणावं शुभेच्छा, ओम शांती, मरा तिकडे. काय तुमचं व्हायचं ते. जास्त बोलून मी तोंड खराब करणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की मी बोलतो तर स्पष्ट बोलतो, आणि न बोललेलं बरं असतं. काय करायचंय दुबई पण आपण तर काय केलं. प्रश्न राहिला पार्टीचा परत तुम्हाला काय करायचंय, मी ठरवीन ना, मी ठरवीन कुठल्या पार्टीत जायचं का तुम्हाला ठरवायचंय, तुम्ही ठरवणार, त्याच्यावर मतदान घेऊ, बघू एकमत होतंय का. नदीघाट म्हणणार तिकडं, इकडं म्हणणार इकडं, तिकडं आपल्याला साधतंय तो म्हणणार इकडं. माझं मी ठरवीन, मला कळतंय. तीस वर्ष मी काय मुंबईला चौपाटीवर जाऊन लाटा मोजत बसलो होतो.
हे बाकीचं काय करू नका, अस्वस्थ काही होऊ नका. जिद्दीने बाहेर पडायचे शब्द दिलेत असं गृहीत धरून का हात वर करायला लावू? बघा, विचार करा, शपथ घ्याल. मला फसवायचा प्रयत्न झाला तर सुट्टी देणार नाही, मला काय घालवायचं नाही. तुम्ही जर घाबरटपणा करणार असाल तर आत्ताच घरी जा. आपलं मुलाबाळांच्या बरोबर सुखाने संसार जितके वर्ष करता येईल तेवढा करा. पण तोही जास्त वर्ष काय करायचंय, पाय वर करा की, आणि नुसते हात वर चिक्कार बघितले बाळा मी, करावर करावर हात. ज्यांना कोणाला बघा सगळे करतायत तिथपर्यंत तरी खाली करू नका. आणि तिकडनं जाऊन परत तेव्हा जास्त काय मी बोलत नाही, मला मनातलं ते बोललो. आपण मोठ्या संख्येने आला. पदवीधर मतदारसंघात आपल्याला लढायचं आहे का नाही हाही निर्णय करायचा होता. त्या दृष्टीने आपल्याला पावलं टाकायचे आहेत की नाही हाही निर्णय आपल्याला करायचा होता. आणि माझी आणि तुमची भेट नव्हती, त्यामुळे ही भेट घडावी, दिवाळीच्या मुहूर्तावर घडावी. आपल्याला सगळ्यांना परत शुभेच्छा, मुलाबाळांना शुभेच्छा. सीझन चालू होतील कारखान्याचे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर मिलिंद आप्पा नेवसे आभार.
सन्माननीय रामराजे निंबाळकर साहेब यांनी जी आज आढावा बैठक बोलवली होती.